नमस्कार, आपले बदलापूरमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आंतरराष्ट्रीय विराट संत संमेलनाची जोरदार तयारी सुरू झाली आहे. तयारी सुरू झाली असून पहिल्याच टप्प्यात देश विदेशातील सर्व सांप्रदायिक आणि आध्यात्मिक गुरूंना निमंत्रण हे पाठवले गेले आहे. आध्यात्मिक गुरु श्री शंकराचार्य व श्री जगद्गुरू, राष्ट्रीय धर्मगुरू, राष्ट्रीय धर्माचार्य आणि तपस्वी साधू संत महंत, कीर्तनकार, प्रवचनकार अशी एकूण 11 तपस्वी व प्रकांड विद्वान संतांना आयोजकांनी निमंत्रण दिले आहे. या कार्यक्रमाचे स्थळ संगमेश्वर, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे, मुंबई उपनगर, महाराष्ट्र असे आहे. संत संमेलनाचा कालावधी हा सोमवार दिनांक 9 डिसेंबर 2024 ते शुक्रवार दिनांक 13 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता प्रारंभ होणार आहे. महाप्रसादाचा कार्यक्रम म्हणजेच भोजन भंडारा 7:30 वाजता होणार आहे. यावेळी विराट संत संमेलन प्रसंगी सिंहासनावर विराजमान होण्यासाठी व जनहिताचे उद्बोधक प्रमुख उपस्थिती म्हणून आदरणीय श्री शंकराचार्य काशी धर्मपीठ, श्री शंकराचार्य सर्वज्ञ शारदापीठ काश्मीर, श्री शंकराचार्य करवीरपीठ कोल्हापूर, श्री जगद्गुरू छावणीपीठ अयोध्या, श्री जगद्गुरू पंचाचार्य श्री क्षेत्र काशी, श्री कुंभमेळा समिती सदस्य व मूळ सिंहस्थ कुंभमेळा अध्यक्ष, विश्व हिंदू संत परिषद राष्ट्रीय अध्यक्ष हरिद्वार आणि भरपूर असे संत या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर धर्मसांसद महामंडलेश्वर सद्गुरू 1008 श्री दत्तात्रय महाराज लाडगाव, महामंडलेश्वर 1008 स्वामी काशीरानंद महाराज शिर्डी, बरेचसे संत या संत संमेलनासाठी उपस्थित राहणार आहेत. महाप्रसाद हा दुपारी 1 वाजता सायंकाळी 7 वाजता होईल. यावेळी संत व सज्जनांचा महासन्मान होईल. आयोजक विश्व सनातन सेना महाराष्ट्र राज्य व संयुक्त तत्वावधान उपस्थित संत समिती व सर्व संप्रदाय भक्त वृंद ठाणे, रायगड, पालघर तसेच मुरबाड, शहापूर तरी भावकांनी श्रवण सुखाचा अवश्य लाभ घ्यावा हीच विनंती. या कार्यक्रमाबद्दल काही माहिती हवी असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. बातमी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. बघत रहा आपले बदलापूर. भेटूया पुढच्या बातमीमध्ये. धन्यवाद.